परळी हा भाग, येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाट वाहिले तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील. जितक्या हत्या तिथे झाल्या आहेत तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील. आणि राजकीय वरदहस्तापोटी त्याची चौकशीही झाली नाही. चौकशी करणारी पण माणसं ह्यांची, मर्डर करणारी पण माणसं ह्यांची आणि सत्ताधाऱ्यांचा पोलिसांवरती प्रचंड दबाव, त्यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही. नशिबाने संतोष देशमुख या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाची, म्हणजे रामन राघवचा बाप आहे या क्रूरतेवर, पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली. आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत.